नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, मनातलं सगळं सांगावंसं वाटतं प्रत्येकाला, पण विश्वासू मित्र भेटला पाहिजे. संसारातली अडचण विश्वासू मैत्रीण भेटली पाहिजे. लपून ठेवावंसं काही वाटत नाही, प्रगट करावंसं वाटतं. म्हणून ज्यावेळेस गीता सांगितली तिथे हा शब्द वापरलेला आहे, ए हृदयीचे ते हृदयी घातले. अर्जुनाचे तुझ्यापासून आजपर्यंत लपवून ठेवलं होतं मी, पण तू माझा विश्वासू मित्र आहे, आवडता मित्र आहे. आता काही लपवून ठेवावं असं वाटत नाही, काढावं असं वाटतं. विश्वास संपादन करायला पन्नास वर्ष लागले अर्जुनाला. ज्यावेळेस गीता ऐकायला बसला त्यावेळेस ऐंशी वर्ष वय होतं, आणि सांगणाराचं सांगणारा भगवान श्रीकृष्ण शंभर वर्षाचा, आणि जो ऐकणारा आहे अर्जुन तो ऐंशी वर्षाचा. इतकं विश्वासाचं नातं आहे. आणि मग जे काही जीवनातले सुखदुःख आहेत ते असं अनुवाद हलकं वाटतं माणसाला. खूप दुःख झालेलं आहे तर बोलल्याने हलकं होतं, तसं सुख वाढतं बोलल्याने. पण नाही, आता तुम्ही सगळ्या बाया आहेत, सगळ्या ऐकणारे आहेत, तुम्हाला माहिती आहे का काही चांगली गोष्ट आहेत ना जवळच्या नातेवाईकाला सांगत नाहीत तुम्ही. लग्न जुळलं तरी सांगत नाहीत, पक्क होऊ द्या म्हणतात. फ्लॅट विकत घेतला, जमीन विकायला काढली, नाही सांगत. जवळच्या माणसावर विश्वास नाही. आणि एकदम जर जवळचा असेल ना, हळूच कानात जाऊन सांगणार त्याला, आज असं असं झालंय बरं का, आमच्या नवऱ्याने एवढा घपला केलाय, एवढं कमवून आणलंय. ते राहवतच नाहीत, आतला आनंद राहवत नाही, त्याला फक्त विश्वास लागतो. आणि मानवी जीवनात जर सगळ्यात कमतरता असेल ना जगण्यामध्ये, विश्वास नाही. मुलाचा आईवर विश्वास नाही, आईचा मुलावर विश्वास नाही, बापाचा नाही. जर इतक्या रक्तातल्या नात्यामध्ये विश्वास नाही तर भावकीवर काय विश्वास ठेवणार, परकीयांवर काय विश्वास ठेवणार. म्हणून जग आज जे अशांत आहेत त्याचं मूळ कारण विश्वास. मूळ कारण विश्वास नसणे, मूळ कारण. कुठेही जा, अहो तुम्हाला कल्पना नाही अजून, जेव्हा बाहेर जातात माणसं ना, तर त्या तिजोरी आहेत, तर तुम्ही आजही बघा, जेवढे आता तरुण पोरं मोबाईल वापरतात ना, ते पासवर्ड म्हणजे काय? सिक्युरिटी. सिक्युरिटी म्हणजे काय? विश्वास नाही. दुसरं काय?
वेबसाईट आहेत, बँकेची वेबसाईट आहेत, बँकेच्या रिझर्व साईट, काय विश्वास. म्हणून सगळ्यात जास्त भर आता सिक्युरिटीवर आहे. एक ज्ञानेश्वरी ऐकणारे एक माणूस होता, सिक्युरिटीची कंपनी त्याची सिक्युरिटी. मी त्याला विचारलं नेमकं काय करतो? काय नाही, ज्यांनी बँक उघडली, ज्यांनी हे केलं त्याला मी सिक्युरिटी देतो. म्हणलं तुझ्यावर विश्वास आहे का नाही? म्हणजे आमच्यावर ठेवून न ठेवून काय करणार तुम्ही? म्हणून पासवर्ड असेल किंवा काय असेल, ही सिक्युरिटी. सिक्युरिटी म्हणजे अविश्वास.